गावचे माझी सरपंच भाजपमध्ये गेले असं काय बोटा उघड केलाय भाजपमध्ये डायरेक्ट जाऊन डायरेक्ट <laughs> सिक्स मारलाय <clears throat> त्यांना पर्याय नव्हता काय कुणाचा तर आधार घ्यावा लागत होता माग मत राहिले नाहीत माणसं राहिले नाहीत कार्यकर्ते राहिले नाहीत पर्याय म्हणून त्यांनी आपलं भाजप निवडला भाजपची सध्या चलती गाडी आहे चलत्या गाडीत बसायचं आणि दिगंजी सारख्या गावात काय मिळते का प्रयत्न करायचा आहे किंवा विवाहना प्रयत्न आहे तसं काय त्यांना मिळणार नाही घरचे आमदार गोपीचंद पडक अर्षद यांनी आपल्या भाषणामध्ये म्हणले की आता दिगनशी परिसरामध्ये आमची भाजपची ताकद तुप्पट झाली आहे त्या ताकदीचा परिणाम या निवडणुकीमध्ये जाणवेल पडळकर साहेब राज्यात येत आहेत त्यांचा अंदाज काय त्यांनी बोलले असेल तर त्यांचा अंदाज काय असेल परंतु बिगांची जे मतदान ते फिक्स मतदान आहे गट मोठा पहिल्यापासून दिगंच्या मध्ये आजूबाजूला शिवसेनेमध्ये शिवसेनेचा मोठा गट आहे आणि या इलेक्शन मध्ये सुद्धा तो गट हयास राहील असं मला आशा आहे मध्यंतरीच्या काळामध्ये तो एक मोठा बॉम्ब फुटेल अशा चर्चा होत्या की एक कार्यकर्ता भाजपच्या गळाला लागेल त्यामध्ये तुमचंही नाव होतं म्हणजे ते नेमके तुम्ही होते की हनुमंत राहू ते बॉम्ब कुठं आता काळा की मला बॉम्ब कुठला आहे तुमचं तुमचं नाव जास्त चर्चेत होत असं माहिती नाही आता हा प्रश्न मग आता ज्यांनी हे केलेत बॉम्ब टाकणार आहे म्हणले त्यांनाच विचारला पाहिजे माझ्या अशी कुणाचं चर्चा वगैरे काय झालं नाही अफवा कुठन पसरली मला पण काय माहित नाही माझ्या पण कानावर आली होती आहे आमच्या संतो पुजारीचा विषय आहे इकडे करगणीतून दत्ता पाटलाचा विषय आहे आणि नेलकर जिथून चंदू काका जे जातो चंदू भाऊ तर काय गेलेले आहेत पण आम्ही तिथं तर अजून आहे असं काय आमची चर्चा नाही कोणा बरोबर काय ना काय मध्यंतरी तुम्ही एका बातमीमध्ये म्हटलं होतं की तुम्हाला बऱ्याच गोष्टीमध्ये अडकवण्याचं स्वप्न पाहत आहेत आता पक्ष बदलून एका तुम्ही जसं म्हणला चलती असणाऱ्या पक्षामध्ये तिने प्रवेश केलाय पण ते स्वप्न पूर्ण होईल असं वाटतंय का त्यांचं प्रयत्न करणार की ते प्रयत्न करणार ते गेलेच गेलेच आहेत त्या पक्षामध्ये त्यासाठी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रातला हा एकमेव पक्ष पक्षप्रवेश असेल जो पंधरा लाख रुपये पक्षप्रवेश करणाऱ्यांना दिलं आठवडीतल्या नेत्याला आणि मग पक्षप्रवेश करून घेतलाय मागच्या व्यवहारातला हे काय पक्षप्रवेशासाठी पंधरा लाख दिले नाहीत मागचा त्यांचा कुठला तरी व्यवहार एक राहिला होता तर त्या नेत्याने सांगितलं आधी माझा व्यवहार पूर्ण करन मग पक्षप्रवेश कर महाराष्ट्रातला हा एकमेव पक्षप्रवेश असा असेल जो पक्ष पैसे देऊन व्यवहार पूर्ण करून मग झालेला अजूनही म्हणतात की ज्या आम्ही त्या पूर्णत्वाकडे ने नेण्यासाठीच आम्ही भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आणि लवकरच त्या गोष्टी साध्य होतील आम्ही धडा आम्ही तयार आहे बघू आता ते पक्षात गेलेले आहेत मोठे राजकीय नेते आहेत ते काय आता म्हणत असतील तर बघूया वाट बघूया आता त्यांची पण असे धमक्या त्या मला सतरापासून देतात मी सतराला सरपंच आलोय त्यात काय निष्पन्न झालं नाही ह्यात हो, ते प्रयत्न प्रयत्न त्यांचा तेवढाच आहे हो बदनामाला करायचं आहे किंवा काहीतरी असं कोठ ह्याच्यात नापवा पसरवायच्या ह्यातच त्यांचा प्रयत्न चालू आहे गावासाठी काय केलं तुम्ही सांगायचे हो गावासाठी मी आणलं तुमचं जयंत पाटील पालकमंत्री होते अडीच वर्ष त्या अडीच वर्षात तुम्ही काही आणलं नाही गावासाठी तुमचे गावातले पाहुणे आमदार आहेत डीपीडीसीमध्ये आहेत रुपया अधिकांच्यासाठी आणलं नाही ढिगंजीच्या विकासावर तुम्ही बोला म्हणा बाकी माझ्यावर टीका टिप्पणी करून तुमचं राजकीय पोळी भाजणार नाही काढलेले गेल्यानंतर तुमची जी जुनी प्रकरण आहेत ते सतरा पासून चालू आहे त्यांचं त्याच्यात काय होत नाही काय जुने म्हणजे काय आम्ही काय दरोड टाकलाय का खून केलाय आम्ही सांगितलंय की अनियमित असू शकते अपार काय नाही मी परवा तुमच्या एका चॅनल मुलं सांगितले अनियमित असू शकते आभार काय सुद्धा नाही हे तपासणी झालेली आहे तसा अहवाल सुद्धा गेलेला आहे तसं काय त्याच्यामध्ये तथ्य नाही त्यांचं उद्दिष्टच तेवढा आहे की बाबा हे करायचं बदनाम करायचं आरोप करायचे अधिकाऱ्यावर प्रेशर आणायचं काय का बघायचं गेल्या दोन निवडणुकांमध्ये तुम्ही सत्तेत आहात वास्तविक पाहता पाहिलं तर तुमच्या हातात सत्ता आल्यापासून व्यक्तिगत एकाच व्यक्तीवर त्यांचा दात नेहमीच आहे म्हणजे व्यक्तिगत दुश्मनी आहे का पक्ष बघा ते जन्मले तेव्हा त्याचे वडील सरपंच होते ते जेवाने आले तेव्हा वडील सरपंच होते सोसायटी चेअरमन होते त्यांनी पराजय हा बघितलेलाच नाही हो ते पराजय कोणी दाखवलाय मी दाखवलाय मग साहजिक त्यांचा रोष माझ्यावरच असणार आज सलग दोन टर्म घरात बसलेत त्यांच्या घरातला साधा सदस्य सुद्धा निवडून आलेला नाही आणि त्यांनी गावाचा तालुक्याचा इसार घेते ते स्वतःचा मुलगा त्या वार्डात पडलाय ज्या वार्डात ते राहतात आणि एक सर्वसामान्य चांगल्या कार्यकर्त्या भाजपच्या एका चांगल्या कार्यकर्त्या पाडलाय सर्वसामान्य घरातला त्यामुळे त्यांनी तिघांची काही हिसार घेऊ नका त्यांची ताकद मर्यादित राहिले परवाच्या पक्ष प्रवेश आला सुद्धा तुम्ही फोटो बघा पन्नास सुद्धा कार्यकर्ते स्वतः नाही सगळे तिथलं मूळ भाजप जे होतं ते भाजप आल्यामुळे ते गर्दीन हे झाले तर त्याच्यामध्येच ते दाखवत होते आणि अजून एक सांगायचं आहे तुम्हाला की पक्षप्रवेश झाला आहे भाजप सध्या चलती जी गाडी आहे त्यामध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला आहे दिवस जैन पाटील साहेबांची चलती गाडी होती त्यावेळी ते त्यांच्या सोबत होते आज भाजपची चलती गाडी आहे त्यांच्या सोबत आहे पण मी तुम्हाला ह्याच्या अगोदर सुद्धा एकदा बॅट देताना सांगितले की त्यांनी विश्वास गमावलेला हो आहे त्यांचा नाही माणसा माणसांचा त्यांच्यावर विश्वास आहे ना त्यांनी कुठल्या नेत्यावर विश्वास ठेवून विश्वास संपादन केलेला आहे त्यांनी नेहमी सगळ्यांचा असा धोका देऊन योग्य तो वापर केलेला आहे आणि दिगणजीतली जनता आमच्या गटातली जनता त्यांना चांगलं परिपूर्ण ओळखते त्यांचं स्थान येणाऱ्या इलेक्शनमध्ये तुम्हाला कळेल धन्यवाद